सत्तावीस बरं अठ्ठावीसशे झाले मग. हा बंटी अठ्ठावीसशे रुपया तीन एटीसी इक्कीस सौ रुपया एक दो इक्यावन बावन बाईस सौ रुपया बाईस सौ रुपया एक दो दस ग्यारह बीस इक्कीस तीस इकतीस चालीस इक्कीस पचास इक्यावन साठ इकसठ बाईस सौ इकसठ सत्तर इकहत्तर तेईस सौ रुपया एक दस ग्यारह बीस इक्कीस तीस इकतीस चालीस इक्कीस पन्नास इक्यावन साठ इकसठ सत्तर ऐंशी नव्वद चौबीस सौ रुपया एक दस ग्यारह बीस इक्कीस तीस इकतीस चालीस इक्कीस चौबीस सौ इक्यालीस रुपया एक दो तीन गुप्ता जी
हजार रुपया
चौतीस सौ ग्यारह रुपया एक दो चौतीस सौ ग्यारह रुपया तीन पिप्पी तीन हजार रुपया एक दो तीन हजार रुपया तीन एटी से तो तेईस सौ रुपया एक पचास इक्यावन चौबीस सौ रुपया एक चौबीस बीस तीस पचास इक्यावन साठ इकसठ सत्तर पच्चीस सौ रुपया पच्चीस सौ एक पच्चीस सौ एक रुपया एक दो दो तीन चार पाँच छह सात पच्चीस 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 तीस पचास पंचहत्तर छिहत्तर नव्वद इक्यानवे पंचानवे छियानवे नव्याण्णव छब्बीस सौ रुपया दस बीस इक्कीस छब्बीस सौ इक्कीस तीस इकतीस छब्बीस सौ इकतीस रुपया तीन इसके एक उन्नीस सौ रुपया एक इक्यावन दो हजार एक नव्याण्णव इक्कीस सौ एक दस ग्यारह बीस बाईस सौ एक तेईस सौ एक तेईस सौ एक रुपया ग्यारह बारह पचास इक्यावन नव्याण्णव चौबीस सौ रुपया चौबीस होते ना चौबीस सौ रुपया एक दो बोलना है किसी को चौबीस सौ रुपया तीन एस के नहीं नहीं पचास एक हजार पचास रुपये इक्यावन बावन साठ इकसठ सत्तर इकहत्तर इकहत्तर ऐंशी इक्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव एक हजार एक्क्याण्णव रुपया तीन अंबादास तेवीस सौ रुपया तेवीस सौ रुपया तीन चार पाच छह सात आठ नऊ दस तेवीस सौ बीस तेवीस सौ बीस एकवीस तीस चाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी चोवीसशे रुपये एक चोवीस चोवीस पचास साठ सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर चोवीसशे पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी चोवीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव नव्याण्णव पच्चीस सौ रुपया एक दस ग्यारह बीस एकवीस पच्चीस छब्बीस तीस इकतीस पस्तीस छत्तीस चाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी नव्वद नव्याण्णव पंचवीसशे नव्याण्णव.
चौबीस सौ बीस तेवीसशे पचास जुल्फिकार नव्याण्णव पचास सत्तर पंच्याहत्तर किती होते? करा ना मग तुमचे.
छब्बीस सौ रुपया. पाच दस पंधरा सोळा सतरा अठरा पच्चीस तीस पस्तीस छत्तीस चाळीस एक्केचाळीस एकोणपन्नास फिफ्टी पचास रुपया तीन बंटे. बावन्न त्रेपन्न तेवीसशे एक एक्कावन्न बावन्न चोवीसशे एक एक्कावन्न बावन्न साठ एकसष्ट सत्तर ऐंशी नव्वद पंचवीसशे रुपये एक दो तुमचे नाही भाऊ. एक दस ग्यारह बीस एकवीस तीस एकतीस चाळीस पन्नास एकावन्न पंचवीस एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर बहात्तर ऐंशी एक नव्वद एक्क्याण्णव छब्बीस सौ रुपये एक रुपया पचास एक्कावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर छब्बीस सौ इकहत्तर रुपया एक दो तीन एस के रुपया पचास इक्यावन सत्तर इकहत्तर छब्बीस सौ रुपया एक दस छब्बीस सौ दस रुपया एक दो ग्यारह बीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पचास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी छब्बीस एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव सत्तावीसशे रुपये एक दस ग्यारह बीस मामा नजर मामा बावीस पच्चीस छब्बीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस छब्बीस सौ एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस एक्कावन्न बावन्न सत्तावीस सौ रुपया एक दस ग्यारह बीस एकवीस तीस एकतीस चाळीस एक्केचाळीस पचास सत्तावीस सौ पचास एक्कावन्न एक्कावन्न बावन्न एकसष्ट सत्तावीस सौ एकसष्ट रुपया बासष्ट पासष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर रुपया शहात्तर सत्याहत्तर सत्तावीस सत्याहत्तर अठ्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी सत्तावीस सौ ब्याऐंशी रुपये तीन पिप्पे हो गया क्या अंसार तेरा हो गया नहीं नहीं स्वतः फसल है.
पचास नहीं हो.
सत्तावीस सदतीस सौ रुपया एक ग्यारह बारह पचास इक्यावन साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर सदोतीस सौ एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर अडतीस सौ रुपया एक दस ग्यारह बीस पचास एक्कावन्न बावन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीसशे रुपये एक एक्केचाळीस बेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न साठ सदुसष्ट अडुसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी एक्क्याऐंशी चार हजार रुपया एक दो चार हजार रुपया तीन एक पीछे त्रेपन्न साठ छब्बीस सौ रुपया छब्बीस सौ एक दस ग्यारह बारह छब्बीस सौ बारह पंद्रह ते इथं कोपरा छब्बीस सौ पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, पंचवीस, छब्बीस, तीस, एकतीस, पस्तीस, अडतीस, चाळीस, सव्वीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, पंचावन्न, शेहेचाळ, पन्नास, एकावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, सहासष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, परत सत्तावीसशे रुपये पूर्ण.
ग्यारह चार हजार काढा यार तू. एकोणचाळीस एक्केचाळीस पन्नास
एक, दस, ग्यारा, वीस, एकवीस, तीस, एक्केचाळ, पंचावन्न, बेचाळ, पन्नास, एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ, एकसष्ट, एकसष्ट, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, नव्याण्णव, अठ्ठावीसशे रुपये.
एक एक चालू रे भाजी चालू रे चाले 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 चाले
एक, दस, ग्यारा, वीस, एकवीस रुपया, एक, दो, बावीस, तेवीस, अठ्ठावीस, बावीस, तेवीस, पंचवीस. हा हा चालू, हा होईल अठ्ठावीस. आनंद, अरे आडवा पडेल ना तिकडे एखादा.
जाऊ दे, जाऊ दे, मान नको, जाऊ दे.
अठ्ठावीसशे किती? एकवीस ना? एकवीस, बावीस, तेवीस, पंचवीस, छब्बीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, अठ्ठावीसशे छत्तीस रुपये, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, प- हा काय हिडावले असू राहिला, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावीस, अठ्ठावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर.
हा काय सांगा
नाही, तिकडे हात असा आला ना, पंच्याहत्तर, शहात्तर, हा, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी,
करा मनासारखं एकोणतीसशे
एकोणतीसशे रुपये. एक, ग्यारा, बारा, पंचवीस, सव्वीस, तीस, एकतीस, एकोणतीसशे एकतीस, चाळीस, हा प्रेम एक्केचाळ, एक्केचाळ, एकोणतीसशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एकोणतीसशे ऐंशी रुपये, एक, दो, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, एक पंच्याण्णव, सत्त्याण्णव, नव्याण्णव, तीन हजार रुपया.
ग्यारा करा पंचवीस करा तीस करा चाळीस करा एक्केचाळीस चौवेचाळीस शेहेचाळीस एकावन्न साठ सत्तर करा पंच्याहत्तर शहात्तर करा ऐंशी आपले त्र्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ.
एक एक तीन पाच सात
तेव्हा तो जापानी तेल लावेल, आता उठलं ते.
अकरा अकरा तेरा
अकरा, बारा, तेरा, चौदा, जापानी तेल लावून तीन लाईन झाली, आता उठलं ते. तीन हजार अठरा, तीस, एकवीस, बावीस, नाही नाही, तीन हजार बावीस, तेवीस, पंचवीस, छब्बीस, तीस, एकतीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, तीन हजार शेहेचाळीस रुपया.
छब्बीस
तीन प्रकारचे तीन लाईनी रुपया. एक एकावन्न, चोवीसशे रुपया. एक एकावन्न, पन्नास, सत्तर, ऐंशी, नव्वद, पंचवीसशे रुपये, पच्चीस, पचास, एकावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, छब्बीस सौ रुपया.
छब्बीस सौ रुपया.
एक, दो, तीन, चार, पाच, पचास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, नव्याण्णव, सत्तावीस सौ रुपया, सत्तावीस सौ रुपये.
दोन
एक, दो तीन वीस एकवीस तीस एकतीस चाळीस पस्तीस चाळीस एक्केचाळीस पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न साठ एकसष्ट सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर शहात्तर ऐंशी अठ्ठावीसशे रुपया एक दो अठ्ठावीसशे दो नाही दोन झाले आता इकडे. हा तीन चार ग्यारा बारा तेरा चौदा पंधरा करा हेलेच करा. तीस तीस चाळीस पन्नास एकावन्न साठ एकसष्ट सत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ए श्यामण्या एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव घे ना शांगुळ्या तेराशे वीस रुपया एक दो एकवीस जाऊ दे त्याला काय? बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तेरा सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस.
छत्तीस. चौतीस.
हा, अरे जाऊन ये हो.